राष्ट्रधर्म युवा मंच अमरावती जिल्हा वतीने आयोजित आचार्य हरिभाऊ वेरुळकर गुरुजी यांचा जन्मदिवसानिमित्त नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दरम्यान संस्कार दिन सप्ताह सुरू आहे. याच निमित्त जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अळनगांव येथे संस्कार दिन निमित्त कार्यक्रमाचे आयोजन शाळा व्यवस्थापक समिती व शिक्षकवृंद यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय मानकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नरेंद्र तराळ, प्रचारक गुरुदेव सेवा मंडळ, सुभाष परनकर, प्रचारक रामेश्वर दुर्गे हे होते. यावेळी प्रचारक डॉक्टर नरेंद्र तराळ यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना संस्कार काय असतात, कुठून मिळतात, कसे पाळले जातात याविषयी अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कावलकर सर यांनी केले, तर प्रास्ताविक विकास भडांगे मुख्याध्यापक यांनी केले, तर आभार प्रदर्शन गुर्जर मॅडम यांनी मानले.
यांच्या जन्मदिनानिमित्त दिनांक नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारीपर्यंत हा जो एक संस्कार सप्ताह आम्ही साजरा करतो. या संस्कार सप्त्यामध्ये या आजच्या तरुणांना, जे उद्याचे भावी ना या भारताचे नागरिक होणार आहेत, त्यांना चांगलं घडवण्यासाठी आम्ही गुरुदेव सेवा मंडळाचे प्रचारक त्यांच्यात चांगल्या पद्धतीचे संस्कार घडवण्याचा गावागावात जाऊन प्रयत्न करतो. राष्ट्रधर्म युवा मंच हा जो युवकांचे एक संघटन आहे, आदरणीय वेरुळकर गुरुजींनी तयार केलेलं ते संघटन आमचं हे गावोगावी जाऊन, इवन चंद्रपूर जिल्हा, आमची कविताताई वेणुरकर म्हणून एक प्रचारिका आहे, ती मध्य प्रदेशात सुद्धा या प्रचारासाठी गेलेली आहे. तर असे आम्ही प्रचारक लोक या मुलांना आमच्या पद्धतीनं संस्काराचे धडे देऊन आम्ही प्रचाराचं कार्य, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो. जय गुरु.
AS news महाराष्ट्रकरिता भातकुलीवरून प्रतिनिधी धनराज खरचान.